हाय, नमस्कार, स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही बघा कुठे आले, पोपळी इथलं आमचं मंदिर बघा ग्रामदेवतेचा, किती छान. आणि हा मंदिर आहे बघा, पूर्ण राजस्थानवरून दगड आणलेला आहे आणि असं कोरीव बांधकाम केलेलं आहे बघा, किती छान बांधकाम केलेलं आहे, बघू शकता. आतमध्ये आपले सुकाई वरदाई महाकालीचं हे. आणि मंदिराच्या बाहेरचा परिसर किती छान वाटते बघा. इकडे पूर्ण पंचधार आहेत, त्याला पाऊस असल्यामुळे काय दिसत नाहीये. मंदिराच्या बाहेरचा परिसर बघा, हे आमचं ग्रामदेवतेचं मंदिर आहे बघा. हे सगळं बाहेरचा परिसर. आता पाऊस लागतोय त्यामुळे बाहेरून व्हिडिओ बनवू शकत नाही मी. सगळं कोरीव बांधकाम आहे बघा, किती छान असं राजस्थानवरून दगड आणलेला आहे. कमीत कमी किती कोटीचं मंदिर आहे? कमीत कमी 2 कोटीचा मंदिर आहे हा, 2 कोटीचा मंदिर बांधलेलं आहे. हो का? आवडल्यास नक्की लाईक करा. हे बघा, इकडून पण जायला पायऱ्या आहे. हे समोर आहे, समोरून प्रवेश आहे, ह्या साईडने प्रवेश आहे. हे बघा, ह्या साईडने इकडून प्रवेश आहे. पाऊस लय लागतोय बघा इकडं. ह्या साईडचा प्रवेश, हा इकडं साईडला रस्ता गेलाय वरती गावात. आणि बघू शकता इकडं पूर्ण शेती आहे सगळे, खूप छान असं वातावरण आहे. ह्या साईडला शेती वगैरे आहे. किती छान लोकेशन बघा. पाऊस भरपूर चालू आहे एकदम, लय पाऊस आहे पूर्ण. तो घाट, जो घाट आहे ना पुणा मुंबई आहे, पुण्या जायचा जो घाट आहे रस्ता, तो पण दिसत नाही, एवढा पूर्ण पाऊस चालू आहे इकडं. आता आम्ही मंदिरातलं काम झालं त्यामुळे आता चाललंय, बस इथली वाट बघतोय, बस आली की मग जाणार घरी.
भात पेरलाय तर बघा कसं आलंय शेती. तिथं असं मोठा बंगला आहे, खूप छान वाटतो तो पण बंगला. छान असं भारी लोकेशन आहे बघा. आता लांबून उभे राहून पण काढू शकत नाही मी, कारण की ना पाऊस लागतो, त्यामुळे बाहेर उभं राहू शकत नाही. बघा प्रणवी बसले इथे, तंबोने आहेत, उभी आहेत दोघं जण. बघा मंदिर किती छान वाटतंय. 2 कोटीचं आहे मंदिर हा.